नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे जिनियस कॉमर्स क्लासेस लोहा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला का नाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉनला प्रेस का बरं करायचं? आजूबाजूला विचारा बरं का प्रेस करायचं? कारण का विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला जर पाहिजे असतील, ह्याच्या पुढे व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर जर तुम्हाला समजा स्क्रीनवर याचा असेल ना ऑप्शन की व्हिडिओ टाकला म्हणून, तर त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनला काय करावं लागते? प्रेस करावं लागते. दुसरं आणखी महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना अकाउंट विषयाचा कोर्स जॉईन करायचा आहे, ज्या विद्यार्थ्यांना अकाउंट विषयाचे ऑनलाईन क्लास करायचे, त्यासाठी सगळ्यात महत्वाचं आपलं परिवर्तन लर्निंग सेंटर ऍप उपलब्ध आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना फक्त अकाउंट्स वाटते, अकाउंट सोबत तुम्हाला जर ओसी विषयाचं, अर्थशास्त्र विषयाचं, SP विषयाचं देखील तुम्हाला ऑनलाईन क्लास करायचं असेल तर आपल्या परिवर्तन लर्निंग सेंटर ऍप वर सगळ्या विषयाचा कोर्स अवेलेबल आहे, उपलब्ध आहे आणि माफक दरामध्ये तुम्हाला परवडल अशा दरामध्ये आहे, पूर्ण एका वर्षासाठी. पूर्ण किती वर्षासाठी? एका वर्षासाठी. मग आजच परिवर्तन लर्निंग सेंटर ऍप आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, त्याहून तुम्ही ते ऍप डाउनलोड करा आणि कोर्स जॉईन करा आणि घरी बसून तुम्ही अकाउंट विषय असेल, ओसी विषय असेल, अर्थशास्त्र विषय असेल, SP विषय असेल तर याचा तुम्ही ऑनलाईन क्लास करू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला भागीदारीची पुनर्रचना, कशाची पुनर्रचना? भागीदारीची पुनर्रचना, यामध्ये भागीदाराचा प्रवेश या प्रकरणामध्ये नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण कसं काढायचं? कारण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण भागीदारीची पुनर्रचना कशाला म्हणायचं, भागीदाराचा प्रवेश कशाला म्हणायचं या संदर्भात आपण माहिती घेतली होती. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला भागीदाराच्या प्रवेशामध्ये जेव्हा नवीन भागीदार भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश घेतो तेव्हा त्यांचं नफा तोटा वाटपाचं, जुने भागीदार आणि नवीन भागीदार मिळून त्यांचं नफा तोटा वाटपाचं कोणतं प्रमाण ठरवलं जाते? नवीन प्रमाण ठरवलं जाते. मग त्यांचं नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण कशा प्रकारे ठरवायचे याचा आपल्या थोडक्यामध्ये काय करायचं आहे, आढावा घ्यायचा आहे. मग आता नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण ठरवत असताना, नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण ठरवत असताना बघा, नवीन प्रमाण ज्यालाच की आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो, New Ratio म्हणतो. काय म्हणतो? New ratio. मग जेव्हा नवीन भागीदाराला भागीदारीत काय दिला जातो, प्रवेश दिला जातो, तेव्हा विद्यमान भागीदार जे काही विद्यमान भागीदार म्हणजे जुने भागीदार असतात त्या जुन्या भागीदारांच्या नफा तोटा वाटपाच्या प्रमाणामध्ये काय होतो? बदल होतो. आणि नवीन भागीदाराला विचारात घेऊन कोणतं प्रमाण काढावं लागते? नवीन नफा तोटा वाटपाचं प्रमाण काढावं लागते. मग नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण काढायचं असेल तर त्यासाठी दोन पायऱ्या आहेत. किती पायऱ्या आहेत? दोन पायऱ्या आहेत, दोन सूत्र आहेत. समजा त्या सूत्रांचा काय करावा लागतो? वापर करावा लागतो. त्यामध्ये नंबर 1 आहे बघा, 1 वजा नवीन भागीदाराचा नफ्यातील हिस्सा बरोबर कोणता नफा मिळते? शिल्लक नफा मिळते. म्हणजे सूत्रामध्ये सुरुवातीला सांगायचे की पहिलं सूत्र काय आहे? शिल्लक नफा बरोबर 1 वजा नवीन भागीदाराचा नफ्यातील हिस्सा. शॉर्टकट लिहिलो बरं का. म्हणजे सूत्र काय आहे की 1 नंबर सूत्र आहे बघा, शिल्लक नफा काढायचा. कोणता नफा काढायचा? शिल्लक नफा. आता विचार जर केला या ठिकाणी तुम्ही म्हणताल हे 1 कुठून आलं? 1 म्हणजे ते 1 नाही. समजा त्यांनी संस्थेनं काय केलं माहितीये का, 100 रुपये नफा गृहीत धरलाय आणि 100 रुपयाचं अतिसंक्षिप्त रूप, 100 रुपयाचं कोणतं रूप? अतिसंक्षिप्त रूप म्हणजे किती रुपये धरलाय? 1 रुपया गृहीत धरलाय. मग 1 रुपयामधून नवीन भागीदाराचा नफ्यातला हिस्सा काय करायचा आहे? जो काही असेल तर तो हिस्सा काय करायचा आहे? वजा करायचा आहे. मग ते झाल्याच्या नंतर 2 नंबरचं सूत्र आहे बघा, नवीन प्रमाण, नवीन प्रमाण बरोबर जुने प्रमाण. आता सगळ्यात महत्वाचं जुनं प्रमाण म्हणजे ते जे भागीदार असतात तर त्या भागीदारांचं कोणतं प्रमाण? जुनं प्रमाण गुणिले शिल्लक प्रमाण किंवा शिल्लक नफा. म्हणजे 1 रुपयामधून जे आपण नफा वजा करतो का नाही, शिल्लक नफा, तर त्या प्रमाणानं काय करायचे? गुणायचे. म्हणजे या दोन सूत्राचा वापर करायचा आहे. 1 वजा नवीन भागीदाराचा नफ्यातला हिस्सा वजा केल्यावर कोणता नफा मिळते? शिल्लक नफा मिळते. आणि दुसरी पायरी काय? नवीन प्रमाण, नवीन प्रमाण बरोबर जुने प्रमाण गुणिले शिल्लक प्रमाण किंवा शिल्लक नफा. किंवा दुसरं एक सूत्र आहे, याचं उदाहरण आपल्याला पुढे स्पेशल दुसऱ्या व्हिडिओमध्ये अभ्यासावयाचं आहे. त्यागाचं प्रमाण दिलं असता नवीन प्रमाण कसं काढायचं हे आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यासायचं. या व्हिडिओमध्ये फक्त आपल्याला नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण कसं काढायचं हे अभ्यासावयाचं आहे. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी एक उदाहरण आहे बघा, त्यांनी उदाहरण दिले. उदाहरण काय दिले बघा या ठिकाणी, सगळ्यात महत्वाचं नफा तोटा वाटपाचं कोणतं प्रमाण काढणे? नवीन प्रमाण काढणे. पण नवीन प्रमाण काढण्याचं एक उदाहरण दिले, त्यांनी काय सांगितले बघा, मोहन आणि गणपत 2:3 या प्रमाणात नफा तोटा वाटून घेतात. म्हणजे मोहन आणि गणपत हे दोन भागीदार आहेत आणि ते काय करतात, 2:3 या प्रमाणात नफा तोटा वाटप करून घेतात. त्यांनी भविष्यातील 1/4 हिस्स्यासाठी, बघा भविष्यातील किती हिस्स्यासाठी, 1/4 हिस्स्यासाठी चंद्रकांतला भागीदारीत काय केला, प्रवेश दिला. त्यांचे नवीन लाभ वाटपाचे प्रमाण काय राहिले म्हणजे बघा जुने भागीदार मोहन आणि गणपत आहेत, त्यांचं जुने प्रमाण दिले 2:3 आणि त्यांनी कोणाला प्रवेश दिलाय, चंद्रकांतला प्रवेश दिलाय. त्यांचा नवीन हिस्सा किती आहे, 1/4 आहे. मग ह्याचा वापर करून आपल्याला म्हणजे एकंदर हे उदाहरण आहे, याच्यावर आपल्याला नफा तोटा वाटपाचं कोणतं प्रमाण काढायचे, नवीन प्रमाण काढायचे. मग नवीन प्रमाण काढण्यासाठी तुम्हाला मी सांगितलं दोन सूत्राचा वापर करायचा आहे. पहिलं कोणतं, एक नंबरचा आहे बघा शिल्लक नफा काढणे. मग शिल्लक नफा काढण्यासाठी बघा 1 वजा नवीन भागीदाराचा नफ्यातला हिस्सा म्हणले, 1 मधून नवीन भागीदाराचा नफ्यातला हिस्सा काय करायचा, वजा करायचा. आता कसा वजा करायचा, तर या ठिकाणी बघा इथं समजून सांगतो एक ना, 1 वजा नवीन भागीदाराचा नफ्यातला हिस्सा. नवीन भागीदार कोण आहे, चंद्रकांत आहे. चंद्रकांतचा हिस्सा किती, 1/4 आहे. 1 वजा 1/4. आता या ठिकाणी 1च्या छेदामध्ये काही नाही म्हणजे किती असतो, 1 असतो. मग तुम्हाला बेरीज आणि वजाबाकीचा नियम माहित पाहिजे, अपूर्णांकाची बेरीज आणि अपूर्णांकाची वजाबाकी. याचा नियम काय, जर छेद सारखे असतील तर डायरेक्ट अंशांशाची बेरीज होते किंवा अंशांशाची वजाबाकी होते. पण या ठिकाणी छेद सारखे आहेत का, नाही. छेद सारखे नसतील तर मग तिरपा गुणाकार करायचा. अगोदर पहिल्याच्या अंशाला दुसऱ्याच्या छेदानं गुणायचं, तिरपा गुणाकार. 4 1 4 वजाला वजा, एका एकी 1 भागिले छेदा छेदाचा गुणाकार करा, 4 1 4, 4 मधून 1 गेला किती उरले 3, 3/4. म्हणजे त्यांचा शिल्लक नफा किती आला, 3/4 आला. व्हिडिओ तुम्हाला समजला नसेल, हे कसं काढलं समजलं नसेल तर व्हिडिओ बॅक घेऊन तुम्ही बघू शकता. त्यानंतर दुसरी पायरी आहे बघा, दुसरी पायरी काय, दुसरी स्टेप, दुसरं सूत्र काय, नवीन प्रमाण. नवीन प्रमाण बरोबर जुने प्रमाण गुणिले शिल्लक नफा. कोणतं प्रमाण, जुनं प्रमाण गुणिले कोणता नफा, शिल्लक नफा. मग या ठिकाणी बघा जुनं प्रमाण आता कोणाचं घ्यायचं, मोहन. आता पहिला भागीदार घ्या, पहिल्या भागीदाराचं नाव घेतलं मोहनचं प्रमाण. मोहनचं कोणतं प्रमाण घ्या म्हणले, जुनं प्रमाण घ्या म्हणले. मग जुनं प्रमाण म्हणजे काय, 2:3 आहे. 2:3 म्हणजे 2/5 आणि 3/5. 5 कुठून आले, या दोन प्रमाणाची बेरीज केली, म्हणजे 5 हिश्यापैकी 2 हिस्से मोहनाचे आणि 3 हिस्से गणपतानाचे. ठीक आहे, मग साहजिकच आहे या ठिकाणी 2/5 मोहनचा हिस्सा घेतला. त्याच्यामध्ये बघा आता गुणिले काय म्हणले, शिल्लक नफा. गुणिले आपण शिल्लक नफा किती काढलाय पहिल्या सूत्रामध्ये बघा वापर करून, पहिल्या पायरीमध्ये वापर करून आपण काय केलाय, शिल्लक नफा काढलाय. शिल्लक नफा किती घेतला, गुणिले 3/4. गुणाकाराचा नियम काय, अंश अंशाचा गुणाकार करा, छेदा छेदाचा गुणाकार करा. मग या ठिकाणी बघा 3 2 6 आणि 5 चौक 20, म्हणजे किती आलं सांगा, किती आलं, 6/20 आलं. हे झालं मोहनचं. आता लिहा गणपत. आता गणपत बजावणं म्हणायचं नाही, त्या ठिकाणी आपल्याला गणपतचं प्रमाण काढायचे, नवीन प्रमाण. बघा सूत्रानुसार पहिल्यांदा कोणतं प्रमाण घ्यायचं, जुनं प्रमाण. गणपतचं जुनं प्रमाण काय आहे, 3/5 आहे. मग 3/5 घेतलं, गुणिले त्याचं कोणतं प्रमाण घ्यायचंय, शिल्लक नफा घ्यायचंय. शिल्लक नफा आपण पहिल्या पायरीमध्ये काढलाय 3/4 आहे, गुणिले 3/4 गुणाकार करा, 3 3 9 आणि 5 चौक 20, म्हणजे 9/20 एवढा हिस्सा कोणाचा आला, गणपतचा आला. म्हणजे या ठिकाणी एक शॉर्टकट लक्षात ठेवायचं, 20 हिस्सापैकी 6 हिस्से गणपतचे, सॉरी मोहनचे गेले आणि 9 हिस्से कुणाचे गेले, गणपतचे गेले. 6 आणि 9 म्हणजे टोटली किती हिस्से गेले, 15 हिस्से गेले. बघा 20 पैकी 6 हिस्से मोहनचे आणि 20 पैकी 9 हिस्से कुणाचे, गणपतचे. 6 आणि 9 दोन्ही मिळून किती झाले, 15 झाले. मग या ठिकाणी बघा 20 पैकी 15 हिस्से गेले म्हणजे राहिले किती हिस्से, 5. म्हणजे 5 हिस्सा कुणाचा असेल मग, नवीन भागीदार. नवीन भागीदार कोण आहे, चंद्रकांत. पण यासाठी नवीन भागीदाराचं प्रमाण जर काढायचं असेल तर या ठिकाणी एक काम करायचं, चंद्रकांतचं प्रमाण. आता चंद्रकांतचं नफा तोटा वाटपाचं जुनं प्रमाण असेल का, जुनं प्रमाण नाही. मग या ठिकाणी सरळ सरळ काय करायचं, जुने भागीदार जे आहेत ते जुने भागीदार बघा, आता चंद्रकांतचं नवीन प्रमाण जुनं प्रमाण तर नसते, मग चंद्रकांतचा डायरेक्ट हिस्सा घ्या, किती घेतला, 1/4 घेतला, गुणिले. आता हे 5/5 कुठून आले, कारण का चंद्रकांतला जे हिस्सा मिळणार आहे ते जुने भागीदार देणार आहेत, त्यांच्या प्रमाणाबरोबर काय करायचं, तुलना करायची आहे. मग या ठिकाणी जे जुने भागीदार आहेत मोहन आणि गणपत यांच्या प्रमाणाची बेरीज करायची. 2/5 आणि 3/5 आहे, याची बेरीज करा 5/5. या ठिकाणी घेतलं 5/5, मग किती येईल, 5 1 5 आणि 5 चौक 20. समजलं? नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण कसं काढायचं ह्या एका उदाहरणावर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता याच्यानंतर अजून पुढचं उदाहरण आपण घेऊयात. पुढचं उदाहरण बघा, या ठिकाणी आता एक उदाहरण आहे, तर या उदाहरणामध्ये बघा सगळ्यात महत्वाचं तुम्हाला समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण गेले बरं का. मग या उदाहरणामध्ये बघा आपा आणि बाबा कोणत्या प्रमाणात, 3:1 या प्रमाणात काय करतात, नफा तोटा वाटून घेणारे भागीदार असून त्यांनी भागीदारीत म्हणजे भविष्यातील नफ्यात 1/5 हिस्सा मिळण्यासाठी, हे 1/5 आहे बरं का, समजून घ्या, 1/5 हिस्स्यासाठी कुणाला प्रवेश दिलाय, काकाला. आबाना आणि बाबांना काय करामत केले, आबा आणि बाबा 3:1 प्रमाणात नफा तोटा वाटून घेतात आणि त्यांनी काकाला, कुणाला, काकाला का प्रवेश दिलाय, भविष्यात आपली संस्था वाढली पाहिजे, बरोबर, काही ना काहीतरी उद्देश असेल ना, म्हणून त्यांनी काकाला प्रवेश दिला. पण काकाचा हिस्सा किती असणार आहे, 1/4 असणार आहे. तर त्यांचं नवीन प्रमाण काय असेल, मग या तिघांचं पण आपल्याला नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण काढायचंय. मग नवीन प्रमाण काढण्यासाठी या ठिकाणी आपल्याला दोन पायऱ्यांचा वापर करायचा आहे. पहिली पायरी वापरायची कोणता नफा, एक मिनिट, पहिली पायरी या ठिकाणी आपल्याला वापरायची कोणता नफा, शिल्लक नफा बरोबर 1 वजा नवीन भागीदाराचा हिस्सा, 1 वजा नवीन भागीदाराचा हिस्सा. मग आता सूत्रानुसार काय करा, 1 घ्या, बरोबर, सूत्रानुसार 1 घ्यायचं, वजाला वजा. आता या ठिकाणी नवीन भागीदार कोण आहे, काका आहे. काकाचा हिस्सा किती आहे, 1/5 आहे. मग या ठिकाणी सरळ सरळ घ्या 1/5. आता 1 कुठं आलं माहिती आहे, 1 हा त्यांचा नफा आपण गृहीत धरलेला आहे संस्थेचा. मग 1 मधून नवीन भागीदाराचा हिस्सा वजा करायचा आहे. आता 1 वजा नवीन भागीदाराचा नफ्यातला हिस्सा, इथे छेदामध्ये काय नाही म्हणजे किती असते, 1 असते. छेदामध्ये काय नाही म्हणजे किती असते, 1 असते. मग तुम्हाला मी सांगितलं छेद सारखे आहेत का बघा, 1/1 आणि 1/5 छेद सारखे आहेत का, नाही. तर मग या ठिकाणी कोणता गुणाकार करायचा, तिरपा गुणाकार करायचा. 5 1 5, 5 1 5, वजाला वजा, 1 एकी 1 भागिले 5 1 5, छेदा छेदाचा गुणाकार केला. ठीक आहे, 5 मधून 1 गेला, किती उरले, 4 उरले, 4/5. हे कोणता नफा आला, शिल्लक नफा आला. समजलं शिल्लक नफा कसा काढला, 1 मधून नवीन भागीदाराचा हिस्सा काय केला, वजा केला. आता पुढे काय करायचंय, दुसरी पायरी आहे. दुसरी पायरी कोणती आहे माहिती आहे का, नवीन प्रमाण बरोबर जुने प्रमाण गुणिले शिल्लक नफा. आता बघा, नवीन प्रमाण बरोबर जुने प्रमाण गुणिले कोणता नफा काढायचा आहे? शिल्लक नफा काढायचा आहे. मग या ठिकाणी बघा त्यांचं नफा तोटा वाटपाचं प्रमाण, नफा तोटा वाटपाचं प्रमाण आबा आणि बाबाचा काय सांगितलंय? 3:1 म्हणलंय. 3:1 म्हणजे 3/4 आणि 1/4. 3/4 आणि 1/4 कसं आलं समजलं? कसं आलं? हे 4 कुठून आले? 3 आणि 1 झाले 4. 4 हिश्यापैकी 3 हिस्से आबाचे, 4 हिश्यापैकी 1 हिस्सा कोणाचा? बाबाचा. इथपर्यंत समजलं? ओके. मग चला पहिलं नाव कोणाचं घ्यायचं? आबाचं घ्यायचं, बरोबर. आबा त्यांचं नफा तोटा वाटपाचं प्रमाण काय आहे? 3:1 आहे. मग आबाचा हिस्सा किती येईल? 3/4. सॉरी, आबाचा हिस्सा किती आहे? 3/4 गुणिले शिल्लक नफा किती आलाय? 4/5 आलाय, बरोबर. काय करायचं? अंशांशाचा गुणाकार करा. 3 चौक 12 आणि 4 पंचे 20. 3 चौक 12 आणि 4 पंचे 20. हे कुणाच झालं? आबाच. दुसरा भागीदार कोण आहे? बाबा आहे. दुसरा भागीदार कोण आहे? बाबा आहे. आता बाबाचा हिस्सा किती येणार बघा. बाबाचा हिस्सा किती आहे? 1/4. 1/4 कुठून आलं? ते बाबाचा हिस्सा दिलाय बघा या ठिकाणी 1/4 गुणिले कोणता नफा घ्यायचा आहे? शिल्लक नफा. शिल्लक नफा किती आहे? 4/5 आहे. अंशांशचा गुणाकार करा, 4 1 4 आणि 5 चौक 20. म्हणजे बाबाचा हिस्सा किती आला? 4/20 आला. आता कुणाचा काढायचा आहे? काकाचा हिस्सा काढायचा आहे. मग काकाचा हिस्सा काढण्यासाठी सोपा फॉर्म्युला आहे. काय आहे बघा, शॉर्टकट बी तुम्हाला काढता येते बरं का, असं काही नाही की सविस्तर काढावं असं काही नाही, शॉर्टकट देखील तुम्हाला काढता येऊ शकते. कसं काढायचं बघा, 20 हिस्सापैकी 12 हिस्से कुणाचे गेले? आबाचे गेले. आणि 4 हिस्से कुणाचे गेले? बाबाचे गेले. 12 आणि 4 किती झाले? 16 झाले. 20 पैकी 16 हिस्से गेले म्हणजे राहिले किती? 4/20. एवढा हिस्सा कुणाचा येणार? नवीन भागीदाराचा म्हणजे काकाचा येणार. आता कसं काढायचं बघा, या ठिकाणी काकाचं जुनं प्रमाण आहे का गणितामध्ये? नाही. काकाचा डायरेक्ट हिस्सा आहे. मग काकाचा हिस्सा घ्यायचा डायरेक्ट. काकाचा हिस्सा कसा घ्यायचा तर बघा, काकाचा हिस्सा किती आहे? 1/4.
5 आहे. गुणिले या सूत्रानुसार तुम्ही म्हणसाल सर सूत्रामध्ये सांगाय नाही की जुनं प्रमाण काकाचं, काकाचं जुनं प्रमाण नाही, मग काकाचा जेवढा हिस्सा आहे तेवढा हिस्सा आपण घेतला, गुणिलेला गुणिले. आता काय करायचंय? शिल्लक नफा, काकाचा त्या शिल्लक नफ्यावर अधिकार असते का? नाही. मग या ठिकाणी काय करायचं? जुन्या भागीदाराच्या प्रमाणाची बेरीज घ्यायची. जुन्या भागीदाराचं नफा तोटा वाटपाचं प्रमाण काय आहे? 3:1 आहे. 3:1 म्हणजे 3/4 आणि 1/4 ह्या प्रमाणाची सरळ सरळ बेरीज करा. 3 आणि 1 झाले 4 आणि छेद एकदाच तुम्ही म्हणसाल छेदा छेदाची बेरीज करा, छेदाची बेरीज करायची गरज नसते, छेद एकदाच लिहायचा असते. मग किती घेतलं? 4/4. हे 4/4 कुठून आले समजलं का? जुन्या भागीदाराच्या प्रमाणाची काय केली? बेरीज केली. आता बघा 4 1 4 आणि 5 चौक 20 आला का? 4/20 4/20. ओके, समजलं नसेल तर व्हिडिओ बॅक घेऊन बघू शकता. त्यानंतर पुढचं उदाहरण बघा. पुढचं उदाहरण आहे जे की तुम्हाला सोडवायचंय. वाटल्यास हे उदाहरण तुम्ही लिहून घ्या. उदाहरण लिहून घेऊन म्हणजे व्हिडिओ स्टॉप करून उदाहरण लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट घ्या आणि हे उदाहरण तुम्ही स्वतः सोडवा. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे एक उदाहरण आहे बघा. पुढे एक उदाहरण आहे. उदाहरण काय आहे बघा या ठिकाणी, सूरज आणि धीरज समान प्रमाणात. बघा सूरज आणि धीरज कोणत्या प्रमाणात? समान प्रमाणात, म्हणजे या ठिकाणी 1:1 या प्रमाणात. 1:1 म्हणजेच ह्याला ऑब्लिक मध्ये आपल्याला कसं लिहिता येईल? 1/2 1/2. समजलं? 1:1 या प्रमाणात काय करतात? नफा तोटा वाटून घेणारे भागीदार आहेत. मग त्यांनी काय केले माहितीये का? भविष्यातील नफ्यात 1/3 हिस्स्यासाठी संदीपला प्रवेश दिला. संदीप नावाचा एक भागीदार आहे आणि त्या भागीदाराला त्यांनी 1/3 हिस्सासाठी काय केला? प्रवेश दिला. तर या ठिकाणी त्यांचं नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण कसं काढायचं? तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा अशा प्रकारचं गणित येईल आणि तुम्हाला नफा तोटा वाटपाचं प्रमाण काढण्याची वेळ आली, समजा गणितामध्ये सांगितलं की जुने भागीदार समान प्रमाणात नफा तोटा वाटून घेतात आणि नवीन भागीदाराचा हिस्सा 1/3 आहे, तर त्यावेळेस डोळे झाकून एवढं लक्षात ठेवायचं की येणारं नवीन प्रमाण पण कसं असणार आहे? समान असणार आहे. म्हणजे समान म्हणजे कसं असणार आहे? 1:1:1 किंवा नवीन भागीदाराचं नफा तोटा वाटपाचं प्रमाण कसं असणार आहे? समान असणार आहे. आता समान तुम्ही म्हणताल समान कसं सर, समान करून दाखवा आम्हाला, समान कसं येते? तर बघा पहिलं सूत्र कोणता नफा काढायचा असते? शिल्लक नफा बरोबर 1 वजा नवीन भागीदाराचा नफ्यातील, शॉर्टकट लिहायला समजून घ्या, 1 वजा नवीन भागीदाराचा नफ्यातील हिस्सा. मग सूत्रानुसार काय करा, 1 लिहा, 1 लिहिलं, वजाला वजा. आता कोणता हिस्सा घ्यायचा आहे? नवीन भागीदाराचा नफ्यातला हिस्सा किती आहे? 1/3 आहे. किती आहे? 1/3. इथं छेदामध्ये काय नाही म्हणजे किती असते? 1 असते. एकच्या छेदामध्ये काय नाही म्हणजे किती असते? 1 असते. तिरपा गुणाकार करा, 3 1 3, एका एकी 1 आणि छेदा छेदाचा गुणाकार करा, 3 1 3. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल, सर तिरपा गुणाकार का करायचा? कारण बाबा या ठिकाणी बघ समान छेद आहेत का? छेद जर समान नसतील तर तिरपा गुणाकार करावा लागतो किंवा छेद सारखे करून घ्यावा लागतो. मग छेद सारखे करण्यासाठी मग अंशाला आणि छेदाला सारख्या संख्येनं गुणा, हे सगळं रामायण करण्यापेक्षा डायरेक्ट शॉर्टकट. ओके, तिरपा गुणाकार करायचा. 3 मधून 1 गेला किती उरले? 2, 2/3. आता शिल्लक नफा काढण्यासाठी एक शॉर्टकट फॉर्म्युला आहे. शिल्लक नफा बी कसा काढायचा? समजा त्यांचं नवीन भागीदाराचा हिस्सा 1/4 दिला तर शिल्लक नफा कसा येईल? छेदामधून अंश वजा करा, किती? 3/4. समजा त्यांनी काय केलं, नवीन भागीदाराचा हिस्सा 1/5 दिला तर शिल्लक नफा कसा काढतात? छेदामधून एक अंश वजा करायचा, 5 मधून 1 वजा केला किती उरले? 4/5. समजा त्यांनी 1/6 दिलं तर शिल्लक नफा कसा काढायचा? 6 मधून 1 वजा करा, किती उरले? 5 छेद किती उरले बघा, 5/6. 1/7 दिला तर किती येणार? 6/7 येणार. ठीक आहे, एवढं सोपं आहे. मग या ठिकाणी किती होता? 1/3 होता. मग छेदामधून 1 वजा करा, किती आले? 2/3. हे झालं शिल्लक नफा काढला आपण. शिल्लक नफा काढल्याच्या नंतर दुसरी पायरी काय आहे बघा, दुसरी पायरी आहे नवीन प्रमाण. नवीन प्रमाण बरोबर जुने प्रमाण गुणिले शिल्लक प्रमाण किंवा शिल्लक नफा. आता या ठिकाणी पहिला भागीदार कोण आहे? सूरज आहे. सूरज आणि धीरज समान प्रमाणात, समान प्रमाणात म्हणजे एकास एक, एकास एक म्हणजे 1/2, 1/2 अर्धा अर्धा, बरोबर. पहिला भागीदार 1/2 गुणिले शिल्लक नफा किती आलाय? 2/3 आलाय. डायरेक्ट गुणाकार करा, अंशांशचा गुणाकार केला, बे एक बे, 3 दोन्ही 6. दुसरा भागीदार कोण आहे? धीरज आहे.
दुसरा भागीदार धीरज, काय लिहायचं? 1/2 गुणिले शिल्लक नफा काय आहे? 2/3, किती येणार? 2/6 येणार. तिसरा भागीदार कोण आहे? संदीप आहे. संदीपचा हिस्सा किती दिलाय? 1/3 गुणिले या ठिकाणी काय घ्यायचं? शिल्लक नफा घ्यायचं नाही, नवीन भागीदाराचा शिल्लक नफ्यावर अधिकार नसतो. मग जुन्या भागीदाराच्या प्रमाणाची बेरीज, जुन्या भागीदाराचं प्रमाण काय? 1/2 अधिक 1/2 या प्रमाणाची बेरीज घ्या. 1 आणि 1 2, 2/2 आले. मग या ठिकाणी सरळ 2/2 घ्या, बे एक बे, 3 दोन्ही 6. तिघाचा हिस्सा किती आला? 2/6, 2/6, 2/6, म्हणजेच 2 2 2. संक्षिप्त रूप काय होतंय? बे एक बे, बे एक बे, बे एक बे. अभि तुला मी सांगितलं होतं की मग सुरुवातीला आज सगळ्या भागीदाराचं नवीन प्रमाण कसं येणार? समान येणार. समान कधी येणार? जेव्हा जुनं प्रमाण समान असेल आणि नवीन भागीदाराचा हिस्सा 1/3 असेल. शॉर्टकट लक्षात ठेवायचं, येणार नवीन प्रमाण पण कसं असणार आहे? समान असणार आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण कसं काढायचं, भागीदाराचा प्रवेश या प्रकरणामध्ये नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण कसं काढायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासलेलं आहे. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तुमच्या काही अडीअडचणी असतील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या अडचणी विचारू शकता किंवा मला कॉल करून देखील विचारू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.